आपल्याकडे काय होतं तुम्हाला माहिती नसेल अनेकांना, मी मुळात पंढरपूरचा आहे, माहिती आहे ना मालकांना माहिती आहे, कल्याणरावांना माहिती आहे, मी मूळचा पंढरपूरचा आहे. जळवली घोटी हे माझं मूळ गाव, माझं शेत तिथं आहे, वावर आहे, पावर पण आहे, तिथे माझं शेत आहे. सातबारा माझा तिथलाच आहे आणि त्या सातबाऱ्यावर मी कोल्हापूरला BSc ॲग्रीला ऍडमिशन घेतलं होतं. तर माझं पंढरपूरशी फार चांगलं नातं आहे. पण माझा मुद्दा असा आहे की मुळामध्ये आपण ज्या प्रकारे विचार करतो तो विचार करत असताना हे लक्षात आलं पाहिजे आपल्याला की खरोखरच आपण नव्या पिढ्यांशी बोलतो आहोत का, नव्या पिढ्यांशी संवाद करतो आहोत का. माझे तात्या चुलते, त्यांचं वय वर्ष 85, त्यांचा मला मध्येच एके दिवशी व्हिडिओ कॉल आला. ते व्हिडिओ कॉल आल्यावर मला वाटलं की तात्या व्हिडिओ कॉल करायला शिकले, बघतोय तर तात्या टॉयलेटमध्ये. म्हटलं तात्या धोतर जरा, ते म्हणजे चुकून लागलं. जुन्या पिढ्यांना माध्यम कसं वापरायचं माहिती नाही, पण नव्या पिढ्यांना माध्यम कसं वापरायचं हे नीटपणे कळलेलं आहे. त्यामुळे त्यांच्याशी कसं बोलायचं हे पण आपण ठरवावं लागणार. पूर्वी काय होतं माहिती आहे का, हे सगळ्या तुम्ही फार मनापासून ऐकताय, तुमच्यावरच अवलंबून आहे, यांचं काही खरं नाहीये, लक्ष द्या तुम्ही जरा. तुम्हाला मी सांगतो पूर्वी काय होतं, आपण जेव्हा लहान होतो तर आपल्याला असं वाटायचं की आपल्याला काहीच येत नाही, आईला सगळं येतं, आपल्याला काहीच येत नाही, वडिलांना सगळं येतं. आता मुलांना असं वाटतं की आपल्याला सगळं येतं, ह्यांना काहीच येत नाही. ह्यांना मोबाईलमध्ये नाव सेव्ह करता येत नाही, यांना व्हिडिओ कॉल करता येत नाही, यांना व्हॉट्सअप कॉल करता येत नाही. आणि ते खरं पण आहे. मुलांची माध्यमं आपल्याला कळाली पाहिजेत आणि मुलांच्या माध्यमामध्ये बोलता आलं पाहिजे. शिक्षकांचं आता काम फार बदललेलं आहे. आता AI आलंय, अनेक गोष्टी आल्यात. या सगळ्या माध्यमांचा उपयोग करत नव्या पिढीशी बोलायचं कसं हा आपल्या पुढे सगळ्यात मोठा पेच आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की चळवळींच्या पुढे अनेक पेच प्रसंग आहेत, त्यांचा मी मुद्दाम उल्लेख केला. डॉक्टर सिकंदर ढवळे सर, मला खरंच फार आनंद आहे. मगाशी सुभाषराव म्हणाले ते अगदी खरं आहे की सही सलामत तुम्ही निवृत्त होत आहात. एकूणच इतका दीर्घकाळ अशा प्रकारे नोकरी करणं, कुठल्याही डागाशिवाय नोकरी करणं हे अवघडच आहे. पण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आता येणाऱ्या कालखंडामध्ये तुम्हाला मी अधिक सदिच्छा देतो. येणारा काळ अधिक महत्वाचा आहे, येणारा काळ अधिक आवश्यक आहे आणि येणाऱ्या कालखंडामध्ये तुमचा आणि माझा कस लागणार आहे. सगळ्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांना मी फक्त एक उदाहरण सांगतो. ते उदाहरण आवश्यक यासाठी आहे, याचं कारण असं आहे की जो देश आपला जाती धर्माच्या पलीकडचा होता त्या देशाला जाती धर्मांमध्ये पुन्हा गुंतवण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे. मला चिंता काय वाटते माहिती आहे का, पूर्वी मी जेव्हा लहान होतो तेव्हा कोणी आलं ना, आवटे म्हणजे कोण, असं विचारायचे. असं वाटलं की आता ते बदलेल, ते बदलायलाच तयार नाहीये. अद्यापही जातीच्या पलीकडे आपण जातच नाही आहोत. माझं इंदोरला मध्ये भाषण होतं आणि इंदोरमध्ये हिंदीमध्ये बोलावं लागतं, आजगावकर सर, हिंदीमध्ये माझं भाषण होतं. त्या भाषणामध्ये मी त्या इंदोरकरांना उद्देशून असं म्हटलं, आमचे तुमच्यावर उपकार आहेत, कारण तुम्ही आम्हाला बाबासाहेब दिले. बाबासाहेबांचा जन्म इंदोरचा, महूचा, तुम्ही आम्हाला बाबासाहेब दिले, पण तुमच्यावर पण आमचे उपकार आहेत, आम्ही तुम्हाला अहिल्याबाई दिल्या. आणि पुढे बोलताना मी असं म्हटलं, बाहुबली सिनेमा माहिती आहे ना, बाहुबली सिनेमाच्या निर्मात्यांनी आणि दिग्दर्शकांनी जर अहिल्यादेवींचं चरित्र वाचलं असतं तर त्यांनी बाहुबलीवर सिनेमा काढला नसता, अहिल्यादेवींवर काढला असता. कारण बाहुबलीची देवसेना ही फक्त नवरा मेला तर मुलगा मोठा व्हावा म्हणून 25 वर्ष वाट बघत बसते. आमची अहिल्यादेवी मात्र नवरा मेला, सासरा मेला, मुलगा मेला, कुणाचीही वाट न बघता घोड्यावर मान ठोकतोय आणि 30 वर्ष राज्यकारभार. सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. माझं भाषण झालं, मी बाहेर गेलो. एक मला मिठी मारलेली एक माणूस सोडायलाच तयार नाही आणि डोळ्यात पाणी, माझा खांदा ओला झाला. म्हणजे सर ठीक आहे, आता झालं माझं भाषण, म्हणजे काय चुकलं असेल तर माफ करा. म्हटलं एवढे रडता का? नाही म्हणे, मला मी भावनिक झालोय. म्हणे का? तुमचं भाषण ऐकलं, अहिल्या देवींबद्दल तुम्ही काय बोलला? म्हटलं छान बोल. म्हणे मला फार बरं वाटलं, एक तरी धनगर संपादक आहे. मला काय कळायलाच तयार नाही. मला पहिल्यांदा ट्यूबच पेटे ना की हा असं का म्हणतोय. मी म्हटलं बाबा मी धनगर असायला माझी हरकत काही नाहीये, पण तुला का वाटलं असं? म्हणे सर आपला माणूस असल्याशिवाय कोणी असं पोट तिडकीने बोलत नाही. ही जी सवय आपल्याला लागलेली आहे. मी आचार्य प्र. के. अत्र्यांनी महात्मा फुलांवर सिनेमा काढला आणि खूप उत्तम सिनेमा आहे बरं का, सगळ्या शाळांनी तो बघितला पाहिजे, सगळे संस्था चालक इथे आहेत, मुलांना दाखवा महात्मा फुलांवरचा अप्रतिम सिनेमा. त्याचं उद्घाटन बाबासाहेब आंबेडकरांनी केलं होतं, बाबासाहेबांचे गुरु महात्मा फुले. तो सिनेमा काढला, पण तो सिनेमा काही चालला नाही, सिनेमा चालला नाही. पण आचार्य प्र. के. अत्र्यांचा सत्कार पुणेकरांनी केला. पुणेकरांनी सत्कार समारंभाचं मोठं आयोजन केलं आणि त्या आयोजनामध्ये रणजित आयवळे ऐका, त्या आयोजनामध्ये आचार्य प्र. के. अत्रे आले. पण अत्र्यांनी अगोदर विचारलं, अत्रे म्हणजे आमचेच पूर्वसुरी, अत्र्यांनी विचारलं आयोजकांना, म्हणजे सत्कार करणार आहात, काही निधी वगैरे मिळेल का, निधी वगैरे आहे का? ते पुणेकरच, पुणेकर म्हटले काळजी करू नका, भरपूर वर्गणी गोळा केलेली आहे आणि मोठी शाल आणलेली आहे.
बरं म्हटले. सत्कार झाला. सत्कार झाल्यावर आचार्य प्र. के. अत्रे भाषणाला उत्तर द्यायला उभे राहिले. अत्र्यांची स्टाईल म्हणजे अत्र्यांची स्टाईल. अत्रे उभे राहिले दोन्ही खिशात हात घालून आणि म्हटले, काय सिनेमा चांगला झाला महात्मा फुल्यांवरचा, त्याला राष्ट्रपती पुरस्कार सुद्धा मिळाला, पण तो सिनेमा काही चालला नाही थिएटरवर. कारण म्हटले माळ्यावर सिनेमा काढला त्यामुळे ब्राह्मणांनी बघितलं नाही, आणि ब्राह्मणाने सिनेमा काढला म्हणून माळ्यांनी बघितला नाही. ही जी आपली अवस्था पूर्वी होती त्याच्यापेक्षा बिकट अवस्था आज निर्माण झालेली आहे. अशा वेळी तुम्हाला सांगावं लागेल, अशा वेळी तुम्हाला सांगावं लागेल, फुले शाहू आंबेडकरांचा वारसा हा एका जातीचा नाही, हा जातीच्या पलीकडचा, धर्मांच्या पलीकडचा अशा प्रकारचा हा वारसा आहे. आणि मग आपल्या लक्षात असं येतं की अरे हा देश किती वेगळा आहे. तुम्हाला कल्पना आहे? तुम्हाला फक्त एक गंमत सांगतो, मी आता समारोप करतो कारण बऱ्याच बाकीच्या गोष्टी आहेत, पण तुम्हाला एक मजा सांगतो. मध्यंतरी मी इंडोनेशियाला गेलो होतो. नाही नाही म्हणता म्हणता मी पण बऱ्याच देशांना जातो असं दिसतंय एकूण. म्हणजे काय वाटतं तुम्हाला, म्हणजे तयारी करावी करावी का? पाठिंबा आहे का तुमचा? तर इंडोनेशियाला मी गेलो होतो. तर इंडोनेशियामध्ये गेल्यानंतर जावेद नावाचा एक मित्र मला भेटला, जावेद. आणि तो देश मुस्लिम देश, इंडोनेशिया मुस्लिम देश. मला तो देश भयंकर आवडला. म्हटलं फार सुंदर देश आहे यार तुझा. तो म्हटला तुला माझा मुस्लिम देश आवडला, आता मला तुझा हिंदू देश बघायचा. म्हटलं याला कोणी सांगितलं माझा देश हिंदू आहे? म्हटलं आल्यावर बघू. तो भारतामध्ये येणार होताच, तो भारतामध्ये आला, पुण्यात पण आला. पण तो जेव्हा पुण्यात आला तेव्हा कल्याणराव मी घरी नव्हतो. पाहुणे येतात तेव्हा पुणेकर घरी नसतात. नंतर सांगतात की अरे जसं मालकांनी फोन केला, समजा मालकांनी फोन केला, आवटे साहेब जरा पुण्यात आलोय, जरा एकत्र लंच करावा असं डोक्यात आहे. अरे म्हण जरा सांगायचं ना अगोदर, मी बाहेर आहे, पण ते लंच आपलं राहिलंय, हा पंढरपूरला आलो की आपण करू एकत्र असं. अरे तुमच्याकडूनच घेणार आम्ही काय तिथे. तर त्याच्यामुळे ते झालं. आणि तो आला, सगळीकडे फिरला. सगळीकडे फिरल्यानंतर तर मला व्हॉट्सॲपवर मेसेज पाठवला, म्हणे संजय माझ्या मुस्लिम देशापेक्षा तुझा हिंदू देश फार भारी. मी म्हटलं आहेच माझा देश भारी, पण तू वारंवार हिंदू हिंदू म्हणतोयस, तू बघितलंस तरी काय? तो म्हटला मी लाल किल्ला बघितला, ताजमहाल बघितला, आणि माझं स्वप्न होतं म्हणून हॉटेल ताजमध्ये एक रात्र मुक्काम केला, आणि तुझा हिंदू देश मला फार आवडला. म्हटलं अरे कोणालाही आवडावा असाच माझा देश आहे, पण तू वारंवार हिंदू देश म्हणतोय म्हणून सांगतो, तू जे बघितलंस त्यात हिंदू काहीच नव्हतं. याचं कारण असं आहे, लाल किल्ला हिंदूंचा नाही, ताजमहाल हिंदूंचा नाही, आणि हॉटेल ताजचा मालक तो पण हिंदू नाही. पण तरीही माझा देश सुंदर आहे, कारण तो हिंदूंचा आहेच, पण तो प्रत्येकाचा आहे.
हे नव्या पिढ्यांपर्यंत पोचवावं लागेल. बघा आमचा जैनुद्दीन बसला बघा गादेगावचा. जैनुद्दीन, फोटो काढणं बंद केलं का तुम्ही आता? अरे का सुंदर फोटो काढायचा हा. मी संचारला संपादक असताना छायाचित्र जैनुद्दीन मुलानी कॉमा गादेगाव. हा जैनुद्दीन भारतामध्ये आहे ना, हा देश जैनुद्दीनचा पण आहे आणि हा देश संजय आवटेचा पण. कुणी असं म्हणत असेल की हा देश फक्त संजय आवटेंचा आहे, जैनुद्दीनचा नाही, आम्हाला चालणार नाही, हा आमचा भारत नाही, हे सांगण्याचं काम आपलं आहे. तुम्ही भाग मिल्खा भाग सिनेमा बघितला का? माझं एक पुस्तक आहे we the change, आम्ही भारताचे लोक या नावाचं. त्या पुस्तकात एक कविता आहे, ती मी वारंवार सांगत असतो. ती कविता अशी आहे, धर्माने पेटवलेल्या वणव्यातून मिल्खा सिंग धावत असतो. धर्माने पेटवलेल्या वणव्यातून मिल्खा सिंग धावत असतो. धावणाऱ्या मिल्खाच्या रूपात फरहान अख्तर दिसतो. टाळ्या पिटणाऱ्या कोणालाच दोघांचाही धर्म ठाऊक नसतो. अरे तुम्ही कितीही नाकारलीत तरी हीच माझ्या देशाची गाथा आहे. भल्या भल्यांचा उतरवला तोरा, तुमची काय कथा आहे? आम्ही भारताचे लोक, हीच आमची ख्याती आहे. ही ख्याती बुलंद करण्याचं आव्हान तुमच्या समोर आहे. मी मागे पण सांगितलं होतं, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांच्या सगळ्या अगोदर माझं भाषण झालं उद्धव ठाकरेंच्या अगोदर. उद्धव ठाकरेंना उद्देशून मी असं म्हटलं उद्धव साहेब, तुम्ही बाळासाहेब ठाकरेंना हिंदू हृदय सम्राट म्हणता, पण हिंदू हृदय सम्राटावर जेव्हा सिनेमा काढायची वेळ आली तेव्हा तुम्हाला नवाजुद्दीन सिद्दीकी शोधावा लागला. पंडित नेहरूंच्या डिस्कवरी ऑफ इंडियावर भारत एक खोज नावाची मालिका श्याम बेनेगलांनी काढली, तेव्हा छत्रपती शिवरायांची भूमिका करण्यासाठी नसरुद्दीन शहा शोधावा लागला. हा भारत आहे आणि हा भारत इतर कोणी सांगायची गरजच नाहीये, तो सांगितला पाहिजे पंढरपूरच्या वारकऱ्यांनी. अरे हे आपली परंपरा आहे, हे आजचं नाहीये. या चंद्रभागेच्या काठी तुम्ही जो खेळ मांडलेला आहे, समतेचा खेळ मांडलेला आहे, अरे तेव्हा भेदाभेद भ्रम अमंगळ असं म्हणणार आहे. मी एक सांगतो, एक लक्षात घ्या, मी एक सांगतो, जो पंढरपूरचं नाव घेतो, जो वारकरी आहे असं म्हणतो, जो पांडुरंगाचं नाव घेतो, त्याच्या तोंडी विषमता येऊ शकत नाही. आणि ज्याच्या तोंडी विषमता येते त्यांना पांडुरंगाचं नाव घ्यायचं. हा साधा प्रश्न. आणि म्हणून मला पूर्णपणे खात्री आहे की या पंढरपुरामध्ये अशा पद्धतीनं हा कार्यक्रम आजचा होतोय. मला अत्यंत खात्री आहे, एक लक्षात घ्या, अनेकदा लोक मला म्हणतात तुम्हाला निराश व्हायला होतं का? मी कायम सांगत असतो, मला निराशा अजिबात येत नाही, कारण इथला सर्वसामान्य माणूस ही एकमेव आशा आहे अशी मला खात्री आहे. बाबासाहेब आंबेडकर असं म्हटले होते की माझा भरोसा बाकी कोणावरही नाही, पण माझा भरोसा सर्वसामान्य माणसांवर आहे. आणि त्यातही बाबासाहेब पुढे असं म्हटले होते, माझा भरोसा महिलांवर जास्त आहे.
तुम्ही एक लक्षात ठेवा, फुले, शाहू, आंबेडकर तिघांनीही तुमच्याकरताच काम केलं. महात्मा फुल्यांनी शाळा सुरू केली, सावित्रीबाई फुल्यांनी शाळा सुरू केली आणि बाबासाहेबांनी हिंदू कोड बिलाच्या मुद्द्यावर मंत्रिपदाचा राजीनामा दिला. तेव्हा केंद्रीय मंत्री असताना बाबासाहेबांना जे आठवले, किती बुद्धिमान लोक आहेत बघा बरं. आणि म्हणून हे स्मरण करून देण्याचं काम तुमचं आणि माझं आहे. हे स्मरण आपण करून दिलं पाहिजे, कारण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे हा देश, या देशाचा केंद्रबिंदू सर्वसामान्य माणूस आहे. We the people of India, आम्ही भारताचे लोक. अरे हा एकमेव देश आहे ज्या देशामध्ये कुठल्याही संघर्षाशिवाय प्रत्येकाला मताचा अधिकार मिळाला. अमेरिकेमध्ये 1965 पर्यंत मताचा अधिकार प्रत्येकाला नव्हता. इंग्लंडमध्ये ऐका महिला, इंग्लंडमध्ये 1928 पर्यंत महिलांना मताचा अधिकार नव्हता. काही महिला पुढे आल्या, आम्हाला मताचा अधिकार द्या, त्यांना जिवंत जाळलं गेलं. भारतात मात्र प्रत्येक माणसाला पहिल्या दिवसापासून मताचा अधिकार मिळाला. मी नेहमी सांगतो, न भांडता ज्या देशाला मताचा अधिकार मिळाला असा भारत हा एकमेव देश आहे. आणि ज्या देशामध्ये मतं विकली जातात तोही हा एकमेव देश आहे. म्हणून सावध राहावं लागणार आहे, आपण विचार करावा लागणार आहे. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आपला अरे तुम्हाला फक्त समारोप करताना एकच फक्त मुद्दा सांगतो, भारताची मतदार यादी तयार करणं हे फार अवघड काम होतं. एवढा मोठा महाकाय देश, मतदार यादी तयार कशी करायची? बरं ते घरी जायचे, घरी बाई असायची, तिला विचारायचे घरात कोण आहे, ती म्हणायची कुणीच नाही. मग तू कोण आहे, मग तुझं नाव काय? म्हणजे मालनबाई. बरं मालनबाई, तुमच्या नवऱ्याचं नाव सांगा. ती म्हणायची मी नसते घेत. हे मी सांगत नाहीये, how India became democratic नावाचं पुस्तक आहे. भारताला लोकशाही करणं ही अत्यंत कठीण आणि अवघड गोष्ट होती. मतदार यादी तयार करणं अवघड होतं. मतदार यादीमध्ये घोळ घालणं सोपं आहे, तयार करणं किती कठीण आहे. पण हे सगळं झालं, हा वारसा इथपर्यंत आलेला आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, हा वारसा इतका छान आहे, आरसा पण छान असला पाहिजे. आणि हा आरसा छान का नाहीये? कारण आपण ढोंगी आहोत, आपण दांभिक आहोत. आपण इथे म्हणतो जय भीम आणि बाहेर गेल्यानंतर भलतंच बोलतो. इथे म्हणतो जय शिवाजी जय भवानी, इकडे भलतंच काहीतरी बोलतो. म्हणून फुले शाहू आंबेडकरांचा वारसा लक्षात घेत परिवर्तनवादी चळवळींना नव्या संदर्भात, समकालीन संदर्भात, नव्या आव्हानांसह, नव्या तेजासह उभं राहावं लागणार आहे. आणि म्हणून त्या कामासाठी डॉक्टर सिकंदर तुम्हाला मनापासून शुभेच्छा.
इथून पुढे कारण सांगायचं नाही शाळा आहे. इथून पुढे कारण सांगायचं नाही संस्थाचालक त्रास देतात. हे देत नाहीत हा मुद्दा वेगळा. आणि तुम्ही सुद्धा आता साठी उलटली, आता कुठे चालला वगैरे विचारू नका. म्हणजे एका कार्यक्रमामध्ये सगळ्या महिला बघा कशा सजून धजून येतात. पुरुष आपले आला, उठला, घातली पॅन्ट, निघाला. मी म्हटलं ह्या किती छान बघा ना, किती छान सजून आल्यात ना. हे बघा याने काय आरशासमोर तरी बघितलंय का? मी म्हटलं ह्या किती तुम्ही बघितलं का, दोन बायका एकमेकांशी बोलतात ना, डोळ्यात डोळे भिडवून अगदी, अगं ऐक ना. आणि आपले लोक तो ऐका ऐका, पण तुम्हाला यांचं दुःख सांगतो. मी यांना विचारलं की बायको तुझी एवढी सजून धजून आले, तू असा का आला? म्हणे आरशासमोर 5 मिनिटं उभे राहिलो, का एवढं नटतंय? चुकून म्हणे जरा जरा जास्त वेळ भांग पाडायला लागलो का, कुठं जायचंय? तर आता असं काही विचारू नका, आता वय वर्ष 58. तर त्यामुळे खूप तुम्हा दोघांना खूप मनापासून शुभेच्छा. हसत राहा, आनंदी राहा. तुम्हाला हे सांगू का मी, आपल्याला आयुष्यामध्ये काय करायचं माहिती आहे का? आनंदानं जगायचं, दुसरं काही करायचं नाही. आणि आपल्या पुढच्या पिढ्या सुद्धा हसल्या पाहिजे, आनंदानं जगल्या पाहिजे, त्यांना छान जगता आलं पाहिजे. ते काही होऊ द्या, डॉक्टर होऊ द्या, इंजिनियर होऊ द्या, काही फरक पडत नाही. ते काही झाले नाहीत तर जास्त आनंदानं जगतील, काही बिघडत नाही. मी मगाशी गादेगावला होतो आणि गादेगावच्या व्याख्यानात पोरांना उद्देशून मी एक गंमत सांगितली. पण आमचा नागराज मंजुळे 10वीला 6 विषयात नापास झाला. किती? 6 विषयात. तर म्हटलं नागराज तू 6 विषयात कसा रे नापास झाला? तो म्हटला सर 6 विषय होते. मी पोरांना सांगितलं बिंदास नापास व्हा, काय करायचं ते कळलं पाहिजे. आणि आई बापांना पण सांगितलं, पालकांना पण सांगतो, शिक्षकांना पण सांगतो, मुलांना हवं ते करू द्या, सक्ती करू नका. IIT कर, अमुक कर, ढमुक कर. तुम्ही बघितलं परवाची गोष्ट आहे, बीजे मेडिकल कॉलेजमध्ये सेकंड इयरच्या मुलीनं हॉस्टेलमध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली. आणि काय लिहिलं, आईला उद्देशून लिहिलं, प्रिय आई, प्रिय आई मला माफ कर, मला हा अभ्यास झेपत नाही आणि मी डॉक्टर झाली नाही तर तुला त्रास होईल म्हणून मी आत्महत्या करते. हे चालेल का आपल्याला? आपल्या मुलांना हवं ते करू द्या. आणि म्हणून माझं म्हणणं असं आहे, नव्या पिढीशी बोललं पाहिजे, नव्या पिढीच्या भाषेत बोललं पाहिजे. हे केलं तर निश्चितपणे येणारा काळ फार छान आहे. पुन्हा एकदा डॉक्टर सिकंदर ढवळे, अनिता ढवळे, त्याही MA B.Ed आहेत, बरोबर ना? ह्या दोघांनाही खूप मनापासून शुभेच्छा, सदिच्छा. आणि मला खात्री आहे येणाऱ्या कालखंडामध्ये तुम्ही खूप छान काम करत राहाल. आणि मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे एक बार मैंने कमिटमेंट कर ली तो मैं खुद की भी नहीं सुनता. शताब्दीला मी येणार म्हणजे येणार आणि मालकांना घेऊन येणार.
कल्याणरावांना एक तुम्हाला मी सांगितलं ना, मालकांनी मला खुर्ची दिली, पण त्यांना मी सांगितलं मला खुर्ची सोडायची नाही, तुम्हाला खुर्ची मिळणार आहे येणाऱ्या काळात, हे पण मी सांगतो. हा, ते संगीत खुर्ची सुरू झाली. आणि मी खरं सांगतो, मी तुम्हाला सांगतो, मालकांना मी गेल्या अनेक वर्षांपासून ओळखतो. आता बाकीच्या अनेक गोष्टी सोडून द्या, तर ते काही करू शकत नाहीत, पण विकासाची दृष्टी असणारा तरुण नेता ही त्यांची ओळख माझ्या मनात तेव्हापासून. मी संचारला संपादक कधी होतो 1999ला. 1999 पासूनची आमची मैत्री आहे. आणि इतक्या चर्चा, इतक्या गप्पा मी मारलेल्या आहेत अनेक वैचारिक विषयांवर, अनेक विकासाच्या मुद्द्यांबद्दल. आणि कायम आता मगाशी सुद्धा विकासाच्या अनुषंगाने काय केलं पाहिजे, हे काय ही जी दृष्टी आहे, हे जे भान आहे ना, हे भान असणारा नेता आहे. मला असं वाटतं अशा सगळ्या नेत्यांना आपण बळ दिलं पाहिजे. आणि जेव्हा 100 वर्ष हे होतील तेव्हा तुमचा पण काळ आणखी चांगला असेल, काळजी करू नका. हे वातावरण तेव्हा बरंच स्वच्छ झालेलं असेल अशी आपल्याला खात्री आहे. सुरेश भट म्हणतात, हे असे आहे तरी पण हे असे असणार नाही, दिवस आमोचा येत आहे तो घरी बसणार नाही. हे खरे की आज त्यांनी घेतले सारेच ठेके आणि खोके सुद्धा, पण उद्या त्यांच्या चितेवर एकही रडणार नाही. कवी पुढे म्हणतो, छान झाले दांभिकांची पंढरी उद्ध्वस्त झाली, यापुढे वाचाळ दिंडी एकही निघणार नाही. बांधती जे रोज भिंती सांगती ते धर्म जाते, पण उद्याचा सूर्य काही त्यामुळे फसणार नाही. आजचे आमुचे पराभव पचवितो आम्ही उद्यास्तव, विजय तो कसला उरावर जखम जो करणार नाही. हे असे आहे तरी पण हे असे असणार नाही, दिवस आमुचा येत आहे तो घरी बसणार नाही. पण तो दिवस आपोआप येणार नाही, त्यासाठी आपल्या सगळ्यांना दोन पावलं पुढं जावं लागेल. तुम्हाला जास्त दोन पावलं पुढं जावं लागेल आणि निश्चितपणे हा बदल होईल. हे असे आहे तरी पण हे असे असणार नाही, दिवस आमुचा येत आहे तो घरी बसणार नाही. धन्यवाद. जय हिंद.